नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत.
तर आपल्या सर्वांना संबोधित करण्याची विनंती करतो आदरणीय साहेबांना. भविष्य चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या संवाद सभेला उद्बोधित करतायत आदरणीय साहेब.
कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर कुमार संस्थांची, तुमच्या खासदार सुप्रियाताई सुळे, माजी आमदार संजयजी जगताप, बाळासाहेब शिवणकर, सेवा दलाचे प्रमुख सुभाष वारे, माजी आमदार संभाजी कुंजे, जगन्नाथ शेवाळे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विजयराव कोलते, संभाजीराव भेंडे, सतीश भुसार, दत्ताभाऊ चव्हाण या ठिकाणी कार्यक्रमाच्या मध्ये ज्यांनी पुढाकार घेतला ते सुदामआप्पा इंगळे, डॉक्टर दिगंबर दुर्गाडे, व्यासपीठावरचे आणि समोर बसलेले सर्व सहकारी आणि ज्यांच्या गौरवाच्यासाठी आपण जमलो ते श्री आणि सौ रावसाहेब पवार बंधू भगिनी. एका समाजवादी कार्यकर्त्याच्या गौरवाच्यासाठी आज आपण या ठिकाणी एकत्रित. स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये समाजातले सगळे लोक इंग्रजांच्या विरुद्ध संघर्ष करण्याच्यासाठी एकत्र आले होते आणि विशेषतः महात्मा गांधींचं नेतृत्व, त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे लोक, अनेक विचाराचे लोक, पण स्वातंत्र्य हा एकमेव कार्यक्रम हे सूत्र नजरेसमोर ठेवून त्या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या नेतृत्वाची आणि सरकारची एक प्रचंड संख्या होती. स्वातंत्र्य मिळालं, पण त्या स्वातंत्र्याचा अर्थ गांधींना वेगवेगळे सुद्धा तो कृतीमध्ये आला का नाही या संबंधीची चर्चा सुरू आहे. आणि त्या चर्चेमध्ये एक वर्ग असा होता की ज्या रस्त्याने आता देशाचं नेतृत्व जवाहरलाल नेहरू असतील, त्यांचे सहकारी असतील, ते जाऊ इच्छितात, तो देशाच्या गरीब माणसाचा गरिबीचा प्रश्न सोडवायला उपयुक्त नाही आणि त्यासाठी वेगळ्या रस्त्यावर जावं ही भूमिका अनेकांनी घेतली. त्याच्यामध्ये डॉक्टर राममनोहर लोहिया यांना विचार करावा लागेल, मोदी लिमयांचा विचार करावा लागेल, अच्युतराव पटवर्धनांचा विचार करावा लागेल, त्याच्यामध्ये कर्पूरी ठाकूर असतील किंवा बॅरिस्टर नाथ पै असतील, या सगळ्यांना वेगळ्या रस्त्याने जाऊन पर्याय हा लोकांच्या समोर ठेवला पाहिजे हे सूत्र त्यांच्या मनात होतं. कालच मी वेंगुर्ल्याला आणि वेंगुर्ल्याला बॅरिस्टर नाथ पै यांच्या नावाने एक संस्था चालू होता, त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जातो आणि तिथे गेल्याच्या नंतर त्या सभागृहामध्ये समाजवादी नेतृत्वाच्या अनेक व्यक्तींचे फोटो ठेवले होते आणि त्या प्रत्येकाचं योगदान याच्यामध्ये काय हे त्या ठिकाणी सांगितलं जातं. आज महाराष्ट्रामध्ये एक मोठी चळवळ या विचाराच्या लोकांनी उभी समाजवादी चळवळ, त्याच्यामध्ये मतभेदही झाले, पण मतभेद झाल्याच्या नंतर मूळ विचाराचा गाभा हा कुणी सोडला नाही आणि त्यामध्ये मार्गदर्शन करणारे एस.एम. जोशी असतील, नंतरच्या काळामध्ये त्यांचे सहकारी नानासाहेब गोरे असतील किंवा त्यांना साथ देणारे मधु दंडवते आणि बाकीचे सहकारी असतील, त्या सगळ्यांनी हे संघटन विचारावर आधारित उभं करायचा प्रयत्न केला आणि त्याच्यातून समाजवादी विचार, समाजवादी संघटन, समाजवादी चळवळ ही महाराष्ट्रामध्ये आहे. आणि या चळवळीचं संघटनेचं वैशिष्ट्य हे होतं की अनेक ठिकाणी कशाची अपेक्षा न करता, जाहिरातबाजी न करता त्या विचाराने काम करणं, तेवढं सूत्र ठेवून अखंड काम करण्याची भूमिका काही लोकांनी घेतलेली. आणि त्या मालिकेमध्ये रावसाहेब हे बसतात. त्या मालिकेमध्ये रावसाहेब हा जो एस.एम. जोशींचा विचार असेल, अनेकांचा विचार असेल, तो कृषीमध्ये आणण्याच्यासाठी कष्ट करणारे म्हणून त्यांचा परिचय हा सर्वच आपल्याकडे होता. पुणे जिल्ह्याचा सीमित विचार करायचा झाला तर ही समाजवादी चळवळ आणि विचार आणि त्या विचारावरचं नेतृत्व याची सगळ्यात जास्त संख्या ही पुरंदर तालुक्यात, इथून त्याच्यामध्ये लोक जास्त आहेत आणि याच्यातून एक प्रकारची ही चळवळ इथं उभी आहे. राष्ट्रसेवा दलाचं काम असेल, अन्य इतर काम असेल, त्यामधून नव्या पिढीवर चांगले संस्कार कसे देता येईल, सर्व धर्माच्या संबंधी आस्था कशी निर्माण करता येईल, जात धर्म याच्यातून कटुता कशी घालवता येईल, ही विचारधारा नव्या पिढीमध्ये रुजवण्याचं मोलाचं काम राष्ट्रसेवा दल आणि समाजवादी चळवळींनी या देशाच्या राज्यात आणि या भागात केलं असं म्हणजे ते अतिशयोक्ती होणार नाही. आणि ते होऊ शकलं आणि त्याचं मुख्य कारण रावसाहेबांच्यासारखे अनेक सर्वस्व वाहून घेतलेले, कशाची अपेक्षा असले, यश अपयश, जय किंवा पराजय याची कधी चिंता न बाळगणारे अनेक लोक आज त्या ठिकाणी तयार झाले आणि त्यामुळे हा विचार कुठं ना कुठं टिकला अशा विचारानं कामकाज या ठिकाणी होतं. आज याची आवश्यकता आहे. आज देशात काय एका अडचणीचं चाललेलं आहे. गेले 2 दिवस आपण पहलगामच्या संबंधीच्या अतिरेक्यांनी हल्ले केले, निष्पाप लोकांचा बळी गेला. ते काही घडलं ते देशाला एक प्रकारचा धक्का होता. हा कुठल्या जाती धर्मावर धक्का नव्हता, हा भारताला धक्का होता. भारतवासियांच्या हल्ला आणि भारतवासियांचा हल्ला ज्या वेळेला होतो त्या देशवासियांची ही जबाबदारी की राजकारणामध्ये मतभिन्नता असेल, पण ज्या वेळेला देशावर हल्ला असतो त्यावेळेला मतभिन्नता नाही. आम्हाला लोकांना विचारलं काय भूमिका घ्यायची, आता भूमिका एकच, देश एकत्र आहे आणि देश एकत्र राहून या सगळ्या गोष्टींना विचार करतोय. कमतरता असेल, चुका असेल ते नंतर काढूया. काल का परवा केंद्र सरकारने सगळ्या पक्षाच्या नेत्यांची बैठक बोलवली होती आणि त्या बैठकीमध्ये लोकसभेचं राष्ट्रवादीचं नेतृत्व म्हणून सुप्रियाताई हजर होत्या. त्या बैठकीमध्ये ही चर्चा झाली की आहेत त्या प्रश्न. आणि मला एका गोष्टीचं समाधान वाटतं की नेतृत्व करणारे जे लोक त्या ठिकाणी होते, मग देशाचे संरक्षण मंत्री असतील, देशाचे गृहमंत्री असतील, त्यांनी अत्यंत समंजसपणाची भूमिका घेतली आणि एक गोष्ट सांगितली की कुठंतरी आमच्याकडून कमतरता आली. ती कमतरता आली ही गोष्ट मान्य केली असती तर त्या कमतरतेवर आज चर्चा नाही. आज चर्चा की ज्यांच्यावर हल्ले झाले त्यांच्या जीवनामध्ये एक प्रकारचं विश्वासाचं वातावरण हे कसं करता येईल. मला माझे काश्मीरमधले अनेक सहकारी आहेत, मित्र आहेत, त्या सगळ्यांना मी फोन केले. हिंदूंना केले, त्या ठिकाणी विजय धर म्हणून माझे स्नेही, त्यांचे वडील इंदिरा गांधींचे सहकारी होते, नियोजन मंडळाचे उपाध्यक्ष होते देशाच्या, आणि एक कर्तृत्ववान नेता, कर्तृत्ववान आणि काश्मीरच्या संबंधी अतिशय आस्था आणि आग्रह असलेले व्यक्ती. त्यांना मी फोन केला, त्यांना एवढं सांगितलं की तुम्ही एकटे नाही, आम्ही सगळे तुमच्याबरोबर आहोत. त्यांनी मला एकच सांगितलं की इतक्या वर्ष आम्ही काश्मीरमध्ये लोकांच्या ऐक्यतासाठी प्रयत्न केले. समाधान एका गोष्टीचं आहे की काश्मीरमध्ये लोक या हल्ल्याच्या नंतर एका वेगळ्या विचारात गेले, त्यांना ही गोष्ट अजिबात पसंत नाही. आणि दुसऱ्या दिवशी समर काश्मीर व्हॅलीमध्ये हजारोच्या संख्येने काश्मीरमधले लोक, ते हिंदू असो किंवा मुस्लिम असो, ते 80% मुस्लिम असतील तरी ते लोक रस्त्यावर आले आणि त्यांनी या दहशतवादाचा विरोध केला, निषेध केला आणि आम्ही एकत्र आहोत ही भूमिका त्या ठिकाणी ठेवली. राज्याचे मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला त्यांच्याशी चर्चा झाली, सुप्रिया बोलले, त्यांनी हे सांगितलं काय वर्षांची किंमत देऊ पण आम्ही इथली एकी सोडून देणार नाही. तुम्हाला लोकांना फारसं माहीत असेल, मी फार कधी सांगत नाही, पण उमर अब्दुल्लाचे वडील माझे मित्र फारुख अब्दुल्ला, आणि एक वेळेला काश्मीरमध्ये अतिशय वाईट स्थिती होती, मुलाबाळांच्या शाळा बंद झाल्या, आणि त्यावेळेला उमर अब्दुल्ला शिकत होते. एक दिवशी फारुख अब्दुल्लांनी मला कॉन्टॅक्ट केले आणि मला सांगितलं की शरदराव, तुझ्या बच्चों की पढ़ाई का सवाल है, आपके पास भेजता आणि सोफिया आणि उमर एकत्र माझ्या घरी राहून तिचं शिक्षण त्यांनी पूर्ण केलं. लोकांना माहिती नाही, मुंबईमध्ये उमर अब्दुल्लाचं ग्रॅज्युएशनचं शिक्षण माझ्या घरी झालं आणि ते त्या ठिकाणी झाले. त्यामुळे एक कौटुंबिक संबंध आहे आणि त्याच्याशी संपर्क साधल्यानंतर उमर तिथं मुख्यमंत्री अतिशय अस्वस्थ होते. त्यांनी एकच सांगितलं की काश्मीर आणि काश्मीरमधला प्रत्येक पदवी भारताच्या संबंधी कधीच तडजोड करायची नाही या विचाराचा आहे. काही लोक चुकीचा विचार घेऊन काम करतात, काही लोक दहशतवादाला पाठिंबा देतात, काही लोक शेजारच्या देशातून जी चुकीची शिकवण दिली जाते त्या रस्त्याने जाऊ इच्छितात, पण बहुसंख्य समाज ही गोष्ट त्या ठिकाणी मान्य करत नाही. त्याला हे मंजूर नाही. आम्हाला एकत्र पाहिजे, आम्हाला सगळं धर्म जाती त्यांची जबरदस्त सामूहिक शक्ती हवी आहे आणि त्या शक्तीतून भारत हे शक्तिशाली राष्ट्र होईल याची काळजी घेतली पाहिजे. आणि हा दृष्टिकोन आज तिथे मुख्यमंत्री घेतात, तोच तिथली जनता घेते. मी आपल्या सगळ्यांच्या बाजूला अत्यंत जमेची बात आहे. आणि म्हणून काही लोक त्याला धार्मिक विचारी स्वरूप हा देण्याचा प्रयत्न करतात, हे देशाच्या दृष्टीनं अत्यंत नुकसान करणार आहे आणि त्या रस्त्याने जाता कामा नये. आणि महाराष्ट्रात जर बघितलं तर या पुरोगामी विचाराला, राष्ट्रीय एकतेच्या विचाराला पाठिंबा देण्याचं काम समाजवादी चळवळीतले लोक, सेवादल चळवळीतले लोक यांनी उभं आयुष्य केलं आणि असं काम करणाऱ्या एका सरकारच्या संबंधी आज आपण या ठिकाणी एकत्रित झालो, ही आनंदाची गोष्ट आहे. पण इथून जाताना एकच मनामध्ये निर्णय घेऊ, काय अत्यंत झालं तर देशाचं ऐक्य याच्यात तडजोड नाही, कुठल्यामध्ये राजकारण आणणार नाही, राजकीय बंधन असतील, निवडणुका असतील, त्यावेळेला काय करायचं ते बघू. पण आज हिंदुस्थान हा एक आहे आणि इथं जात पात धर्म याचा विचार आणि याची मांडणी कुणी करत असतील तर आम्ही त्यांच्याबरोबर नाही, ही स्वच्छ भूमिका त्या ठिकाणी घ्यावी लागेल आणि त्याच पद्धतीनं आपला हा निर्धार असला पाहिजे एवढंच या ठिकाणी सांगतो. मी रावसाहेब आणि त्यांच्या पत्नी, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना अंतःकरणापासून शुभेच्छा देतो. तुम्ही काम करता आहात, करत राहणार नाही. आम्हा सगळ्यांची साथ ही तुम्हाला कायम राहील, कारण तुमचं काम हे समाजाच्या हिताच्यासाठी आहे आणि त्या हिताच्या संदर्भात तडजोड नाही हे सूत्र आम्ही सोडणार नाही, एवढंच सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर कोणी उठायचं नाही, या ठिकाणी तुला आणि हे होईल, सर्वांना विनंती आहे. दरम्यान 18 पगड 12 बलुतेदार संघाच्या वतीनं या ठिकाणी अण्णांना शुभेच्छा आहेत. एक वैभवशाली आपली घटना तालुक्यामध्ये झाली आहे की एव्हरेस्ट शिखर पार केलेले, आपले बेस कॅम्प पार केलेले सतीश शिंदे. केक कापायचे सर्वांनी.
हे पहा, कोणीच उठू नका, अजून केक कापायचा आहे. त्याच्यानंतर पेढ्याची तुला आहे. कात्रज डेअरीने 65 किलो पेढे अण्णांच्या वजना इतके दिलेत. प्रत्येकाला 2-2 4-4 पेढे येतील, त्याच्यामुळं प्रत्येकाने पेढे घेतल्याशिवाय जायचं नाही, ही एक विनंती आहे. जेवणाची व्यवस्था पाठीमागं मंडपात केलेली आहे, त्याच्यामुळं कुणी सुग्रास जेवण, चांगलं जेवण त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. जेवण केल्याशिवाय कुणीही जायचं नाही, ही माझी आग्रहाची विनंती गौरव समितीच्या वतीनं.
यानंतर आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम.
सर यांचे या ठिकाणी हार्दिक आभार मानतो. तसेच या भागाच्या खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांनी या ठिकाणी उपस्थित राहिल्या, त्यांचेही गौरव समितीच्या वतीने हार्दिक आभार. आदरणीय आमदार माजी आमदार संजय जगताप सर, आदरणीय बाळासाहेब शिवणकर यांचंही, तसेच राष्ट्र सेवा दलाचे माजी अध्यक्ष आदरणीय सुभाषजी वारे यांचंही हार्दिक आभार. तसेच सन्माननीय उपस्थितीमध्ये आदरणीय जगन्नाथ बापू शेवाळे, आदरणीय अशोक भाऊ टेकोडे, आदरणीय विजयरावजी कोलते, आदरणीय संभाजीराव झेंडे साहेब, आदरणीय संभाजी कुंजीर साहेब, आदरणीय सतीश भाऊ उसळ, आदरणीय काशीनाथ मोरे साहेब यांचाही गौरव समितीच्या वतीने हार्दिक आभार. तसेच या ठिकाणी उपस्थित आदरणीय दत्ताबाबा चव्हाण, तसेच आपण सगळे सन्मान्य उपस्थित मान्यवर, तसेच या ठिकाणी कार्यक्रमाला ज्यांनी बहुमोल सगळं सहकार्य दिलं, या सगळ्यांच्या सहकार्यातून हा 81वा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. त्या सगळ्यांचे हार्दिक आभार. या ठिकाणी पेढ्यांची तुला होईल. विद्यार्थ्यांना विनंती आहे, विद्यार्थ्यांनी समोर मान पुढे. तसेच या ठिकाणी सर्व.